माझे नाव सुरेश विठ्ठल पगार, तालुका देवळा, गाव खुंटेवाडी, जिल्हा नाशिक. Deola Agro कंपनीचे मुलकन हे बियाणे, कांदा बियाणे घेतले होते, उन्हाळी कांदा बियाणे. ते याचा उतार जर्मिनेशन अतिशय चांगलं झालेलं आहे आणि त्याची जी उत्पादन क्षमता मला जेवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा जास्त येईल असं मला वाटतं. मी 7 किलो बियाणं घेतलेलं होतं, त्याच्यात जवळजवळ 4 किलो 4 एकर लागवड झालेली माझी आणि अजून त्याच्यातलं बियाणं उरलेलं होतं. त्यामुळे मी हे मुलकन बियाणं घेऊन अतिशय समाधानी झालेले आहे. असंच लोकांनी घ्यावं असं मला माझी पण इच्छा आहे, मुलकन बियाणं घ्यावं. कांदा 105 दिवसाचा झालेला आहे, काढणीस आलेले आहे आणि त्याची कलर शायनिंग अतिशय चांगली आलेली आहे. त्याच्यामुळे मी समाधानी आहे. लोकांनी पण हे कांदा बियाणे वापरावे अशी माझी इच्छा आहे. म्हणजे अधिकाधिक माझ्या अपेक्षेपेक्षा असं उत्पादन आलेलं आहे याचं. कलर, साईज, पत्ती वगैरे एकदम छान आलेली आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9767488072.